पर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे, त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे तेच येऊन ठीक आहे, हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मांडतो मी. एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला.
तुम्ही भूमिका आधी स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
चला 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 चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, माझ्या खांद्यावर बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना तुमच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना बोलतो मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण 1500 रुपये त्या ठिकाणी दिलेले, एकंदरीतच काम करत असतो. मी त्यांना सांगितलं होतं घरी द्या म्हणून, मी त्यांच्या घरी जेवायला येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालीन एवढा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो. एकमेकाच्या मनामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मराठवाड्यामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल लागला तो उभ्या भारताने पाहिला, महाराष्ट्राने पाहिला. आज पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. मी जवळपास बसमतकरांनो 34 वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो. आंबेडकर, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना देखील मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. श्रावणाच्या या पवित्र महिन्यात 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या औंढा नागनाथाच्या चरणी वंदन करतो. देशभर समतेचा संदेश देणाऱ्या संत श्री नामदेव महाराज या राज्याची स्थापना केली. आम्ही राष्ट्रवादी congress पक्षातनं पुढे जात असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. एक वातावरण राज्यामध्ये चांगलं राहावं, सर्व समाजामध्ये जातीय सलोखा राहावा त्याच्यामध्ये कुठेही एकमेकाच्या मनामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मराठवाड्यामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल लागला तो उभ्या भारताने पाहिला, महाराष्ट्राने पाहिला. आज पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. मी जवळपास बसवतकरांनो 34 वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. मी काम करत असताना कधी जातीपातीचा, नात्या गोत्याचा विचार केला नाही. समाजातला गरीब घटक असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आज इथं मोठ्या संख्येने माझ्या महिला आलेल्या आहेत. मी माझ्या मायमाऊलींचं स्वागत करतो. मी ज्यावेळेस यावेळेसचा अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आमच्या ज्या मायमाऊली आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्या घरामध्ये काम करत असताना स्वतःच्या मुला मुलींच्या करता कष्ट घेतात, त्यांच्या पतींच्या करता कष्ट घेतात, मेहनत घेतात. स्वतःला काही घ्यायचं असेल तर स्वतःच्या घेण्याच्या गोष्टीला मुरड घालतात की नको, माझ्याकरता ही भूमिका स्वीकारायला नको, आपण कच्च्या बच्चांच्या करता करू, आपण मुलाबाळांच्या करता करू. आज देखील मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मी 10वा यावेळेसचा अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर करत असताना मी हाच कटाक्षाने विचार केला की माझी कुरपणीला जाणारी बाई.